रात्रीची वेळ होती थंडी बरीच पडली होती आभाळात चांदोबा उघडाच फिरत होता चांदोबा आईकडे गेला आणि म्हणाला आई आई मला फार थंडी वाजते मला एक अंगरखा शिवशील जवळ बरेच भाग जमले होते आईने एक पांढरा पांढरा ढग घेतला आणि चांदोबाला एक उबदार अंगरखा शिवला चांदोबा तो अंगात घालून फिरू लागला दुसऱ्या रात्री चांदोबा आईकडे रडत गेला आणि म्हणाला आई माझा अंधरखा सैल कर मला तो फार घट होतो आहे आईने पाहिले तो खरेच आज चांदोबा थोडा मोठा झाला होता तिने अंगरखा थोडासा सैल करून दिला त्यानंतर दोन दिवस गेले तिसऱ्या रात्री चांदोबा फिरून आईकडे रडत गेला आणि म्हणाला आई माझा अंगरखा आणखी सैल कर मला तो फार घट होतो आहे चांदोबा आज आणखी मोठा झाला होता आईने अंगरखा आणखी सैल केला असे पंधरा दिवस झाले रोज रात्री चांदोबा मोठा होई आणि रोज आईला अंगरखा सैल करावा लागे तिसऱ्या रात्री चांदोबा आईला म्हणाला आई ग आज मला अंगरखा सैल होतो आहे जरा घट कर आईने पाहिले तो खरेच आज चांदोबा जरा लहान झाला होता आईने अंगरखा जरा घट केला त्या रात्रीपासून चांदोबा लहान लहान होत चालला रोज रात्री तो आईकडे रडत जाई आणि आईला त्याचा अंगरखा थोडा थोडा घट करावा लागे असे पंधरा दिवस गेले शेवटी आई फार कंटाळली तिने चांदोबाचा अंगरखा काढून टाकला तेव्हापासून चांदोबा आपला आभाळात उघडाच फिरत असतो